दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मोबाईल आणि लॅपटॉप चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीवर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. सातपूर police ठाण्यांतर्गत गुन्हा क्रमांक तीनशे दोन हजार पंचवीस नुसार अज्ञात आरोपींनी सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी ते नऊ वाजेच्या दरम्यान Nashik येथील सुयोग कलेक्शन, जाधव संकुल, अशोकनगर या ठिकाणाहून दोन लॅपटॉप चोरी केले होते. हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी police आयुक्त Nashik शहर व उपायुक्त गुन्हे शाखा Nashik शहर यांचे मार्गदर्शन प्राप्त झाले. तात्काळ गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील police अधिकारी व अंमलदारांनी घटनास्थळी भेट देऊन अहोरात्र मेहनत करून आरोपींचा शोध सुरू केला. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांना कळले की दोन संशयित आरोपी हे चोरीचे लॅपटॉप घेऊन चितूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाणार आहेत. यावर पोलिसांनी रेल्वे स्थानकावर सापळा लावला आणि आरोपी रामू बालराज वय चाळीस वर्ष, दुसरा सत्यवेल श्रीनिवासू वय छत्तीस वर्ष या दोघांनाही ताब्यात घेतलंय. आरोपींकडून सातपूर police ठाण्यातील गुन्हा क्रमांक तीनशे दोन हजार पंचवीस अंतर्गत चोरी केलेले दोन लॅपटॉप जप्त करण्यात आले. पुढील चौकशीत आरोपितांची Nashik शहरातील विविध ठिकाणाहून आणखी लॅपटॉप व मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली आहे. या कारवाईत एकूण सहा लॅपटॉप, त्रेपन्न मोबाईल हस्तगत करून पस्तीस लाख दहा हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. आरोपितांकडून सातपूर, सरकारवाडा आणि पंचवटी police ठाण्यात सहा गुन्हे उघडकीस आले. ही कारवाई पोलिसांच्या कठोर परिश्रमाचे उदाहरण आहे. अहोरात्र तपास, गुप्त माहिती आणि योग्य नियोजन यामुळेच आरोपींना ताब्यात घेता आले आणि मोठ्या चोरीचे नेटवर्क उघडकीस आले, असे एसीबी संदीप मिटके यांनी सांगितलंय.
Nashik शहर crime ब्रँच युनिट एक टीमने मोबाईल लॅपटॉप चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी अटक केलेली आहे. सदर टोळीकडून एकूण त्रेपन्न मोबाईल, सहा लॅपटॉप असा पस्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. You unit वनकडील police अंमलदार नदीम खान, संदीप बाड, अमोल कोष्टी आणि विशाल काटे यांनी यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. या टोळीने Nashik शहरातील विविध भागातून चोरी केलेले त्रेपन्न मोबाईल आणि सहा लॅपटॉप ही घेऊन ही टोळी चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना अतिशय शिताफीने या टोळीला जेरबंद करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय police आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय police उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण सर आणि युनिट वनकडील सर्व टीम यांनी केलेली आहे.
या आरोपितांना पुढील कारवाईसाठी सातपूर police ठाण्याच्या ताब्यात दिले गेले असून गुन्हे शाखा आणि police दल या यशस्वी कारवाईसाठी सतत कार्यरत आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.